सोलापूरचे नूतन पालकमंत्री माननीय श्री जयकुमार गोरे आज सोलापूरच्या दौऱ्यावर आले असता त्यांचे विचार खूप काही सांगून गेल्यासारखे दिसून आले. सोलापूरचे नशीब आता काहीतरी बदल होईल अशा पालकमंत्री सोलापूरला लाभले आहेत. सर्व गोरगरीब वंचित लोकांना सोबत घेऊन जाणारा पालकमंत्री, सर्व अधिकारी यांना बोलून जागेवर सूचना देण्यासारखे पालकमंत्री सोलापूरला लाभले हे सिद्धेश्वर चरणी प्रार्थना. यामुळे नूतन पालकमंत्री माननीय श्री जयकुमार गोरे यांना Satyavijay News कडून नमस्कार आणि सोलापूरचे पालकमंत्री झाल्यामुळे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी त्यांना एक निवेदन दिले आहे, त्यामध्ये त्यांनी किती कामे करतील ते शंभर टक्के मला खात्री आहे. Satyavijay News, Mallayya Swami.
त्या साईडलाच थांबावं लागेल आपल्याला.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
जयकुमार गोरे साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, जयकुमार गोरे साहेबांचा.
या इकडे, या. माल घ्या, माल जाऊ. समाधान. आमदार साहेब.
हळू हळू हळू.
आले की दादा यायला? अजून आले नाही दादा. नाही, इथे आले नाही जवळ. दोन्ही दादा.
तुमच्या माहीत दिसत नाही तो.
भाऊ, दोन मिनिट थांबा, याला याला एक दोन मिनिट.
तुमच्या पुढे झालो, आम्हाला यायला वेळ झाला. होय.
भाई जरा प्रेम तो लेंदा ऐसा करो यार.
सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी मिळाल्यानंतर पहिल्यांदाच आपल्या सगळ्यांना भेटण्याचा आणि जिल्ह्यामध्ये येऊन काम करायला सुरुवात करण्याचा योग आला. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मला माझ्या पक्षानं, मुख्यमंत्री महोदयांनी सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपदाची जबाबदारी दिली. अशा जिल्ह्याची की ज्या जिल्ह्यामध्ये विठुरायाची नगरी आहे पंढरपूर आणि सिद्धेश्वराचं स्थान असणारं हे सोलापूर, या जिल्ह्याचा इतिहास खूप मोठा आहे आणि खूप महत्त्व असणारा हा जिल्हा आहे. या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली, याबद्दल मी खास करून माझ्या पक्षाचा आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आज आपल्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण सगळेजण या ठिकाणी आलात. औपचारिकता म्हणून आज जिल्हा समजून घ्यायचा, जिल्ह्यातल्या प्रश्न समजून घ्यायचा, जिल्ह्यातल्या अडचणी समजून घ्यायचा, जिल्ह्यानं चांगलं केलेलं प्रशासनाचं काम हे समजून घ्यायचा मी प्रयत्न केला. खूप काही डीप जाऊन आढावा अजून घेतला नाही, अजून खूप गोष्टी मला समजून घ्याव्या लागतील. या भागाचे प्रश्न, या जिल्ह्याचे प्रश्न, शेती पाण्याचे प्रश्न, इथल्या एम I D C संदर्भातले अस असणारे प्रश्न, इथल्या मायग्रेशनचा असलेला विषय, विकासाचा असलेला विषय, इथल्या विमानतळाचा असलेले विषय, या पंढरपूरच्या देवस्थानचे विकास आराखड्यासंदर्भातले असलेले प्रश्न, या सोलापूर शहराच्या विकासासंदर्भातले असलेले प्रश्न, या जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था, या जिल्ह्यातले अनेक प्रश्न असे आहेत की ते समजून घेण्याची आवश्यकता आहे. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये तीस तारखेलाच मी पुन्हा सव्वीसला तर येणारच आहे, तीस तारखेला पुन्हा लगेच आम्ही डी पी डी सीची बैठक पण आयोजित केलेली आहे. आणि त्यानंतर महानगरपालिका असेल, जिल्हा असेल, जिल्हा परिषद असेल, किंबहुना बाकी
नित्य गेलं.
जिल्हा आरोग्य रुग्णालयापासून सगळ्याच संस्थांचा विभागनिहाय आढावा घेऊन चांगल्या कामाचा तर विषय राहीलच, पण ज्या अडचणी आहेत आणि जे शासनाच्या माध्यमातून आपण या आणखी सेवा चांगल्या देऊ शकतो याही संदर्भात कशा पद्धतीने प्रयत्न करता येतील याचाही विचार आम्ही करतो. खास करून या जिल्ह्यातले पाण्याचे जे प्रश्न आहेत, शेती पाण्याचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, तो मार्गी लावण्यासाठी त्याच्यावरही खूप मोठं काम करण्याची आवश्यकता आहे, तेही आपल्याला या निमित्तानं पुढे घेऊन जायला लागेल. माझ्या जिल्ह्यातले माझे सगळे सहकारी, लोकप्रतिनिधी, नेते आणि खास करून या जिल्ह्याचे सगळेच प्रशासनाचे प्रमुख घटक, कलेक्टर असतील, आयुक्त असतील, पोलीस आयुक्त असतील, या सगळ्यांना सोबत घेऊन या जिल्ह्याला अपेक्षित असणारं काम, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना अपेक्षित असणारं काम आपल्या सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना करायला लागेल. खास करून मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाचा जो प्रोग्राम दिलेला आहे तो प्रोग्राम पुढे घेऊन जाण्यासाठी खूप वेगानं काम करण्याची आवश्यकता आहे. काही नवीन सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत आणि त्या आवश्यक अशा सूचना आहेत, त्याही संदर्भात आपल्याला काम करायला लागेल. माझ्या दृष्टीनं आणखी एक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट होती की पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून या इतिहासात कधी जेवढं लक्ष लक्षांक आपल्याला कधी मिळाला नव्हता, उद्दिष्ट आपल्याला मिळालं नव्हतं, वीस लाख घरं बांधण्याचं उद्दिष्ट आपल्याला मिळालेलं आहे. आणि आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार शंभर दिवसामध्ये वीस लाख घरांना मान्यता देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तो आणि त्याच्यासारखे अनेक असे प्रकल्प आहेत, ते प्रकल्प आपण आपल्याला पुढे घेऊन जायचे. असे प्रोग्राम जे जे आम्ही ठरवतो ते पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची खूप मदत लागेल, आपल्या सगळ्यांचं खूप सहकार्य लागेल. पण एवढंच सांगेन की जी जबाबदारी आलेली आहे ती जबाबदारी इमानदारीनं आणि तेवढ्याच ताकदीनं पार पाडण्यासाठी जे शक्य आहे ते आम्ही करू. सुदैवानं काम करण्याची क्षमता असणारे सगळे अधिकारी माझ्यासोबत आहेत. एक डायनॅमिक यंग कलेक्टर आहे, आयुक्त आहेत, एस पी आहेत आणि मी स्वतः की मला सोळा सतरा तास काम करायची सवय आहे, त्यामुळे काही अडचण येणार नाही, आम्ही सगळे मिळून चांगलं काम करू.
सर, अ, नेहमी आमचं म्हणणं होतं सोलापूरकरांचं, स्थानिक पालकमंत्र्यांना की नेहमी भेटता येत नाही, नियमितपणे भेटता येणार नाही.
साहेब, कोणत्या कोणत्या
असे काही दिवस ठरवलेत का सोलापूरकरांसाठी की नियमितपणे तुम्ही महिन्यामध्ये या दिवसात येणार वगैरे असं काही ठरवलंय का आता?
मी आपल्याला तेही सांगेन, मी कुठल्या दिवशी येईन ते अगोदर कळव, म्हणजे एक महिना अगोदर कळेल. मला पालकमंत्री होऊन चार पाच दिवसच झालेले आहेत. मला थोडंसं या सगळ्या गोष्टी संदर्भात थोडंसं प्लॅन करावं लागेल आणि जो प्लॅन आपल्यासमोर ठेवा तो एक्झिक्यूट करायला लागेल. त्यामुळं या सगळ्या गोष्टी सांगेन आणि तुम्हाला नियमित पालकमंत्र्याला भेटता येईल, अडचण येणार नाही. आता मी काय खूप लांब राहतो किंवा मी खूप लांबचा असं नाही, एका बाउंड्रीवरून मी माढा मतदारसंघातला माझा मतदारसंघ आहे, त्यामुळे आपण सगळेजण एकत्र काम करतो. बिलकुल चिंता करू नका, आपण नियमित भेटत राहू. आणि माझं तर क्लिअर माझं म्हणणं आहे की आठवड्यातला एक दिवस तरी मी सोलापूरला असेन, काळजी करू नका.
साहेब, आपण शंभर दिवसाच्या प्रोग्राममध्ये कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत की त्याला तुम्ही खूप जास्त प्राधान्य देतात?
शंभर मी आता पहिलाच मुद्दा मी तुम्हाला सांगितला आणि यात प्रत्येक विभागाला काही उद्दिष्ट दिलेली आहेत. पाठीमागच्या पेंडन्सी असतील, केसेसचे पेंडिंग पेंडन्सी असेल, शेत आणि अर्ज पेंडिंग असतील, काही कामं पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असेल, या सगळ्याच गोष्टी असेल. म्हणजे आम्ही तर माझ्या विभागाच्या बाबतीत म्हणाल तर वीस लाख घरांना मान्यता देणं आणि त्यातला पहिला हप्ता लोकांच्या अकाउंटवर टाकणं हे शंभर दिवसामध्ये करायचं. त्याविषयी आम्ही मोदीजींचा दुसरा एक प्रोग्राम आहे की लखपती दिदी चा प्रोग्राम खूप मोदीजींचा अजेंड्यावरचा विषय आहे. त्यामध्ये शंभर दिवसामध्ये दहा लाख लखपती दिदी बनवण्याचं उद्दिष्ट आपण ठेवलेलं आहे. असं वेगवेगळ्या डिपार्टमेंटनं ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये खास करून मुख्यमंत्री महोदयांनी तर आलेल्या लोकांना आपण सेवा कशी देतोय, ऑफिसच्या संदर्भातली तुमच्या ऑफिसेस कसे असली पाहिजेत, तिथली स्वच्छता कशी असली पाहिजे, तिथली टॉयलेट कशी असली पाहिजेत, वेट आलेल्या लोकांना वेटिंगची ची व्यवस्था कशी असली पाहिजे, पाण्याची व्यवस्था असली पाहिजे आणि हे प्रत्येक ऑफिसमध्ये असलं पाहिजे, असे काही खूप चांगले कार्यक्रम दिलेले आहेत. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत की त्या लोकांना जास्तीत जास्त सेवा आपण कशा देऊ शकतो, लोकांना जास्तीत जास्त प्रशासन सोपं कसं करून देऊ शकतो, याही संदर्भातल्या काही गोष्टी मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेल्या आहेत. आणि त्याची अंमलबजावणी आता पहिला शंभर दिवसाचा प्रोग्राम आहे. सरकार तर
नाही, त्या शंभर दिवसामध्ये सोलापूरची विमानसेवा आहे का?
बिलकुल विमानसेवेचा विषय आहे. विमानसेवा आता आपण समजून घेतो. मी मी तुम्ही सांगतो की जो विषय मला आता समजून घेऊ द्या काय आहे, पण मी शंभर दिवसाच्या आत आपल्या विमान तळाचा जो विषय आहे तो मार्गी लावण्यासाठी आता अडचण येणार नाही. आपण तो मार्गी लावू. कलेक्टर महोदयांनी त्याचा खूप चांगला फॉलोअप केलेला आहे. त्यांच्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर म्हटलं तर मला वाटतं शंभर दिवस पण लागणार नाहीत अशी परिस्थिती आहे. पण आता अडचण नाही आहे. आता केंद्रीय उमा उड्डयन मंत्री आपल्या पुण्याचे आहेत आणि ते माझे खूप जवळचे मित्र आहेत, त्यामुळे आता आपल्याला त्या खात्यात त्या खात्यापर्यंत पोचायला काही अडचण येणार नाही. त्याची तातडीची बैठक आपण वेळ पडली तर दिल्लीत लावू, मुंबईत गरज पडली वेळ पडली तर आपण दिल्लीत लावून दिल्लीत जाऊन आपण तो विषय मार्गी लावू.
हे दोन्ही प्रश्न चौदा वर्षापासून आहेत, पाणी आणि उजनी हे दोन्ही वर्ष चौदा वर्ष झालं ते तारखा दिली.
घे घे हार घे.
हम्म.
चला.
दोन तीन ड्रायव्हर आणि बरोबर त्यांचे गार्ड.
चला चला, साईड लावा, साईड लावा.
हे ये अरे मोरी जरा.
चला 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 बाबा, चला चला बाबा चला.
भाऊ नमस्कार. सारखं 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 जायचं नसतं. शिस्त शिस्त.
रोड.
जाणं चालूच आहे. अजून गाडी आहे का? भरपूर आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.